अंधार फार झाला, पणती जपून ठेवा, अंधार फार झाला. वनव्यात वास्तव्यांच्या होईल राख त्यांची, वनव्यात वास्तव्यांच्या होईल राख त्यांची, स्वप्ने जपून ठेवा, अंधार फार झाला. थोडा उजेड ठेवा, अंधार फार झाला. काळ्या ढगात वीज पाहे आहे पुन्हा टपून, काळ्या ढगात वीज आहे पुन्हा टपून, घरटी जपून ठेवा, अंधार फार झाला. घरटी जपून ठेवा, अंधार फार झाला. शोधात कस्तुरीच्या आहेत पारधी हे, शोधात कस्तुरीच्या आहेत पारधी हे, हरणे जपून ठेवा, अंधार फार झाला. हरणे जपून ठेवा, अंधार फार झाला. पणती जपून ठेवा, अंधार फार झाला. हे वाटतील परके आपुलेच श्वास आता, हे वाटतील परके आपुलेच श्वास आता, हातात हात ठेवा, अंधार फार झाला. हातात हात ठेवा, अंधार फार झाला. पणती जपून ठेवा, अंधार फार झाला. हृदयात ठेवणाऱ्या जखमा तुम्हीच आता, हृदयात ठेवणाऱ्या जखमा तुम्हीच आता, कंदील एक लावा, अंधार फार झाला. कंदील एक लावा, अंधार फार झाला.